ऐ शंकरपाळ्या, तुले आणि त्या कारल्याले मास्तर असा मारन ना बाबू, लवकर शाळेत या, नाही तर मास्तरच येईन वडत वडत न्यायले. जाय बा तिकडं, मी नाही येत रे बा. तू मास्तर मारते मले, तिकडं आणतोय चांगलं वर्गात कोंबून, घरी पण नाही येऊ देत. मला काही नाही करमत रे बा, मी नाही येत. हे पाय बरं, तू सुद्या मतीन शाळेत चाल बरं. नाही ते पाय, ते पाय, ती शितली पण आली तुला बोलवायला आता. आता हे पाय, तू सुद्या मतीन चाल, नाही मग मास्तरले मारन रे बा. हे पाय, तुले सुद्या मतीन सांगून राहिलो ना तर ऐक, नाही तर एका बुकीतच नाकात फोडन तो. म्हणजे तू शाळेत येणार नाही म्हणायचं. बरं बा, कधी तर येशील. ज्या दिवशी तू शाळेत आला ना, त्या दिवशी असा पटेल मास्तर आता तुले. तू ये, पाहतो तुला आता बरोबर. लयच वळवळ करतो ना तू, ये आता तू. हे पाय गण्या, तुला म्हणतो ना मला शाळेत नाही यायचं. जर का शाळा सुटल्यावर तू घरी आल्यावर मला दिसला रे, असा मोडीन तुला म्हणतातून सुचणार पण नाही पळाव का काय करावं तर. हा, नांदीच नको लागू मला लगे. बरं बरं, तू येऊ नको ना शाळेत. तुमचे मास्तर राहील नाव सांगतो ना. तू कुठे आहे, तो कारल्या कुठे आहे? अरे आता शैक्षणिक सप्ताह चालू आहे रे. अरे रोज रोज नवे नवे उपक्रम होतात शाळेत बापा हो. तुला जायचं तर जाय ना तू शाळेत, तुला जे करायचं ते करून घे, पण मी काही येत नाही रे बा. बरं पाहतो मी आता कसे नाही येत तर. आता मास्तरलेच पाठवतो तुमच्या घरी. हा, तू शाळेतून संध्याकाळी घरी तर ये, नाही तुला कमरातून मोडलं तर मग पण नाव शंकरपाळ्या नाही. आले काय रस्ते हल्ले रे आपल्या गावाचे. हे लोक धड ध्यान येत नाही. रस्ते चांगले करायचं ते नाही, नुसतेच पदासाठी वळवळ करतात. अहो काका, तुमच्या त्या करण्याले आणि शंकराले शाळेत पाठवा ना. मास्तर मले म्हणी बोलून आणते आले, नाही तर ती येरी येतच नाहीत ना ती शाळेत तुमचे पोरं.
ए बाबा, अरे ते दोघं पायटा शाळेत गेले ना ते.
पायटा? अ बापा, शाळा दुपारून ये हो काका, अन पायटा कशी जातील?
मायले पोट्यानं चुकांटा द्यायला वाटते आता. थांब आता, आज यायला बरोबर शपाळतो यायले, शाळेतून येतो आता बरोबर. वय तू पुढं, मी आलोच त्या शाळेत घेऊन. मायले हे पोरं गेले तरी कुठं म्हणाव. रोज शाळा बुडवतात, रोज शाळा बुडवतात नाही का? थांबा, आज दाखवतोच ना तुम्हाला. करे करण्या, कुठे गेला होता तू? बाबा, मी शाळेत गेलतो, शाळेत, शाळेत.
हा, शाळेत गेला होता? मग दप्तर कुठे येतं?
म दप्तर शाळेत ये. शाळेत आहे का? बरं बरं बरं, चल मग आता शाळेत तर चल.
चल चल ना, आलो शाळेत तर चल.
नाही बाबा, मी नाही येत ना शाळेत. ते माणसाने मारते ना, मी नाही येत शाळेत.
हा, शाळेत येत नाही? तो आता दप्तर शाळेत आहे ना, चल ना, ते दप्तर तर आणणं लागल.
नाही बाबा, मी नाही येत ना शाळेत, ते मास्तरले मारते ना मला, मी नाही येत ना शाळेत.
बाबू, शाळेत जायचं जीवार येते नाही का? खोटं बोलून इकडं तिकडे हिंडता, मग चुकांड्या देता.
आणि तो कुठे? तो शंकरपाळ्या तो. थांब, त्याला पण आता असंच झोडत झोडत शाळेत नेतो.
नाही बाबा, मी नाही येत ना शाळेत. मला ते मास्तर लय मारतात ना, मी नाही येत शाळेत. मला बे वाटते द्यायचा, मी नाही येत गड्या.
शाळेत जायचं जीवार येत आहे भडवीच्या हो, आणि मास्तरवर नाव घालता, मास्तर मारते म्हणून.
नाही बाबा, मी नाही येत शाळेत. मी ढोरं वळतो, म्हशी वळतो, गाई वळतो, पण मी नाही येत शाळेत.
आ, ढोरं वळतो का तू? ढोरं वळतो? थांब, तुला म्हशीच घेऊन देतो, पाठवतो म्हसाड्या इकडं.
बापा, मी ढोरं वळतो, तुमच्या पाया पडतो बाबा, शाळेत नका धाडू हो.
अरे पण असं लोळू नको ना गल्लीत. उठ, उभा राय, उभा राय म्हणतो ना तुले.
बाबा सोडा ना, सोडा ना मले, मला शिकायच्या, मी नाही येत शाळेत.
बरं बरं, तू शाळेत लोक तर चाल, आपण तर दाखला काढून घेऊ.
नाही, तुम्ही शाळेत नाही जा, मला देता ती सोडून, मग ते मास्तर मारते मले.
अरे मी मास्तरले सांगतो मारू नका म्हणून, मग तर चालशील ना शाळेत.
पण तुम्ही सांगता ना मास्तरले की याला मारू नका म्हणून, मग ये तुम्ही शाळेत.
आणि त्यो शंकर्या, त्यो शंकरपाळ्या कुठे? त्यो पण दाखव मला, त्याला पण नेतो मी शाळेत.
ते कधी ते बाबा, बाबा ते कधी ते त्या संडासच्या टाक्या मागं लपून राहिले, तू मारता म्हणून त्याला.
असं का? शाळेत जाऊ नये म्हणून तुम्ही लपून राहता का? थांबा, तुम्हाला आज शाळेतच नेतो आता.